माझ्या नवीन घरातील आजची माझी सकाळची पूजा.
करुणाय स्वामी समर्थ नमो नमस्ते.
माघी पौर्णिमेनिमित्त उंबरठ्याची पूजा केली. त्यानंतर
मूर्ती दिसू देही डोळा, उठी माय माझी मने बाळ जैसा.
पूर्ण मंदिर.
गुरुदेव प्रत्यक्ष गंगा जलकुंडी आली, दयेची कृपेची मज साद घाली. नगरी गुथ गुरुदेव दत्त श्री स्वामी राजाय नमः. आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती, आरती वाळू अंबे करू आरती. आई ग अंबाबाई ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती. एक मिनिट.
झालं का नाही?